नमस्कार, मी तन्मय टिल्लू आणि Kaul 24 हा खास कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात आज आपण आलेलो आहोत आणि नेमकं सत्ताधाऱ्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये काय काय केलेलं आहे. इथे भाजपचा खासदार अर्थात 10 वर्ष आहे आणि आता त्यांची तिसरी टर्म देखील येऊ घातलेली आहे. तिकीट डिक्लेअर झालेलं आहे कपिल पाटील यांना आणि त्यामुळेच या पुढची गणितं कशी असतील, राजकारण कसं रंगतं आहे, गेल्या 10 वर्षात इथं काय काय घडामोडी घडल्या आहेत, सत्ताधाऱ्यांना काय वाटतं आहे आणि विरोधकांचं काय मत आहे, पुढचं विजन कसं असणार आहे तेच जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी चालू आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या या मैदानामध्ये. माझ्यासोबत सत्ताधारी आहेत, विरोधकही आहेत, इतर पक्षीय नेते देखील आहेत, पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात. मात्र सत्ताधाऱ्यांना विचारूयात गेल्या 10 वर्षात काय काय घडलं आणि काय राहून गेलं ते. भाजप काय नेमकं 10 वर्षात काय काय झालं भिवंडीमध्ये आणि काय राहून गेलं?
भिवंडीचा विकास हा 10 वर्षात खूप झालेला आहे. कारण का मेट्रो आली, मेट्रो कधीही बघायला नसती भेटली, पण कपिल पाटील साहेब जेव्हापासून खासदार झाल्यात त्यांनी भिवंडी शहराला बरेचसे CC road दिले, 100 MLD पाणी दिलं आणि आत्ता मेट्रोसुद्धा आले आणि बरेचसे डेव्हलपमेंट चालू आहेत.
अगदी डेव्हलपमेंट झालेलं आहे असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. निश्चितच म्हणजे गेल्या 10 वर्षात कपिल पाटील हे सातत्यानं प्रयत्न करताना पाहायला मिळालेत असं त्यांचं म्हणणं आहे, असा दावा केला जातोय. तिकीट डिक्लेअर झालेलं कपिल पाटलांना, मात्र एक विरोधक म्हणून तुम्ही कसं बघताय भिवंडीकडे आणि सर्वांगीण लोकसभा मतदारसंघाकडे?
आमचं असं आहे, या भिवंडी लोकसभा मतदारसंघ आहे हा 100 किलोमीटर ग्रामीण भाग जातो, तर 100 किलोमीटर हा 2 जिल्ह्यांना समाहित आहे, त्यामध्ये पालघर जिल्हा आहे. समाविष्ट केला तर भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात मोठा प्रश्न असलेला भिवंडी शहराचा विषय टोरंट पॉवर. आम्ही खूप आंदोलनं झाले त्याच्याबद्दल, खूप विषय मांडण्यात आलेले आहेत आणि त्यावर मार्गही काढण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आहेत. टोरंट पॉवरला विरोध आमचा असा आहे, त्यांची सर्व्हिस चांगली आहे, पण ते ज्या काय गोष्टी आहेत त्यांना आम्ही मार्गही दिले आहेत. जसं सिम कार्ड तुम्ही बदलू शकता, तसं टोरंट पॉवरला एक ऑप्शन द्या, टाटा द्या, रिलायन्स द्या, जेणेकरून त्या सर्व्हिसमध्ये प्रत्येकाला इच्छा असेल त्या सर्व्हिसेस तो घेणार प्रत्येक व्यक्ती. त्याच्यानंतर आहे कल्याण मतदारसंघामध्ये सब्जेक्ट, जसा कल्याणचा दुर्गडी किल्ला राईटला आहे तसा दुसरा एक किल्ला घाणीचा डोंगर तयार झालेला आहे. कल्याण ही ऐतिहासिक नगरी आहे. कल्याणच्या शहराच्या विकासात जेव्हा तुम्ही कल्याणमध्ये एंट्री मारता तर तुम्हाला जर घाणीचा लेपला डोंगर दिसला तर त्याचा खूप मोठा इफेक्ट कल्याण ऐतिहासिक नगरीवर पडतो. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या शहरामध्ये जे दृष्टी इन्फ्रा डेव्हलपमेंट 90 फीट रोडचं काम चालू आहे, कुठेतरी कामं थांबलेली आहेत. आणि ह्या दृष्टिकोनातून जसं मागच्या काली माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब असताना आणि प्राईम मिनिस्टर पंतप्रधान मनमोहन सिंग असताना JNURM JNURAMच्या योजनेमध्ये कल्याण डोंबिवलीला आम्ही 500 कोटी रुपये दिले ते आजही तुम्हाला ज्या बसेस भेटतील, JNURAM ही जी योजना होती नागरी पुनरुत्थान योजना, याची जी राबवण्यात आली, याचा ज्यामध्ये स्मार्ट सिटी डेव्हलप होत होत्या त्या दृष्टीने प्लॅनिंग करण्यात आले, त्या दृष्टीने पावलं उचलली जात नाही स्मार्ट सिटीकडं. तसेच समृद्धी महामार्ग तयार झाला, ज्या स्मार्ट सिटी त्याही तयार करण्यात ग्रामीण भागाच्या विकासासाठी त्या स्मार्ट सिटी तयार नाही आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागाची डेव्हलपमेंट जे दृष्टिकोन व्हायला पाहिजे. आज नोकऱ्यांना ज्या भेटत नाही संधी, आज भिवंडी तालुक्यामध्ये वेअर हाऊसिंगला 1 कोटी ते 5 कोटी सब
अगदी एक एक मुद्दा घेऊयात आपण. टोरंट कंपनीचा प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये, सामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतो, त्याचं उत्तर घेऊयात आपण भाजपकडनं आणि शिवसेनेकडनं, महायुतीकडनं.
हो नाही.
काय नेमकं कारण आहे महायुतीत अजूनही सातत्यानं टोरंटचा मुद्दा गेली अनेक वर्ष तसाच आहे, लोक रस्त्यावरती उतरतात, त्याला पर्याय का देता येत नाही?
टोरंट कंपनी आणली काँग्रेसने, सुरेश टावरे असताना टोरंट कंपनी भिवंडीत आली तेव्हा काहीच प्रॉब्लेम नव्हते. आणि टोरंट कंपनी आल्यानंतर आता जे म्हणजे त्यांची सर्व्हिस खूप छान मिळते आणि काही अगोदर कोणी बिलं पण नव्हती भरत, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम उभे राहत होते, त्याच्यामुळे थोडे प्रॉब्लेम होत आहेत आणि बिलं वाढीव यायला लागले असं लोकांचं म्हणणं आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं आहे तसं. तर इथे कुठेतरी अंकुश लागावा असं सगळ्यांचंच मत आहे.
टोरंट जो पॉवर हा लोकल मुद्दा आहे. हा आता तुम्ही जे हे विषय घेतलेला हा देशाचा निगडीत विषय आहे. टोरंट हा लोकलचा मुद्दा आहे. टोरंट पॉवरची सर्व्हिस ही खूप चांगली आहे, परंतु त्यांचे जे मीटर आहेत सगळ्यांचंच म्हणणं आहे का ते फास्ट आहेत. तर जर फास्ट फास्ट जर मीटर असतील तर ते आपण दुरुस्ती करून ते देतात किंवा नवीन लावून देतात.
घ्यायचं नाही का असं
आणि या बाबतीत आम्ही भिवंडी शहराच्या जी जनता आहे त्याच्याबरोबर आम्ही आहेतच ना. असं नाही आहे का ती तक्रार आहे तर त्यांची तक्रार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे. असं नाही आहे का ते का आमची स्वतःची कंपनी नाही आहे, ती एक फ्रँचायझी आहे, पण तिची सर्व्हिस चांगली आहे, मीटर फास्ट आहे, पण आम्ही त्या टायमाला जनतेच्या बरोबर आहेत.
टोरेंटच्या संदर्भात तुम्ही जे बोलताय ही सत्य परिस्थिती आहे. टोरेंटचा विषय आहे, पण टोरेंट आल्यामुळे जे आमचे 1200 रुपये फ्लॅटला स्क्वेअर फूट भाव होता आज 5000च्या पार झालेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही 6 तास अंधारात राहायचो, 6-6 तास 12-12 तास अंधारात राहायचो. आणि पॉवर इंडस्ट्रीज जी आहे ती ट्रान्सफॉर्मर गेला की 8-8 दिवस यायचं ना, मग ते कॉन्ट्रीब्युशन करायचं आणि ट्रान्सफर लावायचं.
असं म्हणायचं आहे का?
हां,
काँग्रेसने काम टोरेंट आणली तर चांगलं काम केलं आहे. तुमचा एक पक्ष साथीदार बोलतात की BJPवाले बोलतात की काँग्रेसनी टोरेंट आणले, मग तुमचं म्हणणं असं आहे का की काँग्रेसनी टोरेंट आणून चांगलं काम केलं? नाही नाही, तुम्ही तुमचा तुमचा
नाही नाही, विरोध तुम्ही करताय, विरोध तुम्ही करताय. नाही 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 नाही, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, एक एक माझं माझं एक मिनटं, एक मिनटं, तुमच्या बोलण्यामध्ये मी बोलत नाही. मी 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 एक मिनटं, माझं पूर्ण होऊ द्या. विषय असा आहे, यांचं म्हणणं आम्ही आणलं का आणि तुम्ही आणलं काय. मी आज पण टोरेंटच्या विरोधात आहे. जे विजिलन्सच्या, ऐकून घ्या, विजिलन्सच्या जे केसेस होतात त्याच्यासुद्धा आम्ही सुद्धा मांडतो.
अजूनही
आणि दुसरी गोष्ट
एक मिनिट तुम्हाला मी सांगतो, यांना हे माहिती नाही. आता तिथून बोलतात ना ते शरद पाटलांना या गोष्टीची माहिती नाही आहे का टोरंट याच्या अगोदर MSCB होती आणि ABCB होती. त्या टायमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री गोपीनाथजी मुंडे होते आणि त्यांनी भिवंडीमध्ये हा कांबायला जो सबस्टेशन आहे ना तो पडघ्यावरनं ते आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर 125 रुपये लूमला फक्त 125 रुपये मीटर पडत होतं. 125 रुपयामध्ये एक महिन्याचं भाडं होतं. ते जे युतीचं आहे ते मुंडे साहेबांचं श्रेय आहे.
परिस्थिती काय
आणि त्याच्यानंतर काँग्रेसचं कार्य आहे, काँग्रेसच्या कारकिर्दी आहे.
ठीक आहे,
आजची परिस्थिती असं आहे, आज शहरामध्ये जी मुख्य जो धंदा आहे, व्यवसाय जो आहे, हा लघुउद्योग कपड्याचा धंदा आहे. कारखाने आहेत या शहरामध्ये, मोठ्या प्रमाणात कारखाने होते. आज 100% मधले 35%च कारखाने राहिलेत, बाकीचे सर्वचे सर्व या टोरेंटमुळे पळून गेले.
या टोरंट हा भिवंडीसाठी एक फार मोठा विषय आहे आणि या टोरंटमुळं भिवंडी अगदी तळागाळाला गेलेलं आहे. या टोरंटमुळं टोरंट म्हणते की आमच्याला इथे 0% हे आहे, म्हणजे कुठल्या प्रकारे आम्हाला येणं आम्हाला सगळं बॅलन्समध्ये आहे. मग टोरंट जे आहे एवढ्या केसेस का करते? गरिबांवरती केसेस करते, जे आहे त्यांच्यावरती केसेस करते. तुमचा जर बॅलन्स बरोबर आहे मग तुम्ही एवढा अत्याचार पब्लिकवर का करता?
ठीक आहे. वंचितचं काय भूमिका आहे?
जरा त्याने शांत राहायला सांगा, कारण माझा प्रश्न त्यांना प्रश्न ऐकायला ना. माझा प्रश्न असा आहे का भिवंडी लोकसभेमध्ये शहापूर तालुका पूर्ण 100%, मुरबाड तालुका 100%, कल्याण तालुक्याचा पश्चिम भाग, भिवंडी तालुका संपूर्ण आणि वाडा तालुक्याचा 75 भाग, अशा एरियामध्ये टोरेंट ही भिवंडी शहर आणि भिवंडी ग्रामीणचा 35% भाग, कल्याण शहराचा भाग आणि उर्वरित ठिकाणी MSCB. काँग्रेसवाल्यांचा आणि BJPवाल्यांचं असं म्हणणं आहे का टोरेंट आल्यामुळं लाईटचा प्रश्न मिटला नाही. जिथे MSCB तिथेही तोच गोंधळ आहे आणि इथं टोरेंट येऊन अव्वाच्या सव्वा त्याचे रेट लावले जातात का आज लोकांना रोजगार नाही, भुके मरण्याची वेळ आहे. याच्यावरती अनेक प्रकारचे आंदोलन झाली, याच्यावरती अनेक प्रकारचे आंदोलन.
भिवंडीमधले रोजगार बाहेर निघून गेले.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. उत्तर घेऊया, उत्तर घेऊया.
मेरा टोरेंट पावर कंपनी की वजह से, टोरेंट पावर कंपनी की वजह से 160 लोगों की मौत हुई है. मेरा कपिल पाटिल सर से सवाल है, जो राज्य मंत्री है और बीजेपी के एमपी है, उन्होंने उसके लिए क्या किया? पूरे इंडिया में सबसे ज़्यादा अगर यूनिट का अगर रेट है तो वो भिवंडी है. हाल ही के अंदर स्टूडेंट्स जो थे हाल ही के अंदर 10वीं का एग्जाम हुआ, 12वीं का एग्जाम हुआ, 4 घंटा 5 घंटा पावर नहीं रहती, इसका जिम्मेदार कौन है?
मनसेची काय भूमिका?
मनसेची भूमिका आहे, जर सत्ताधारी या टोरेंट पॉवरच्या फेवरमध्ये असतील तर त्यांनी तसं घोषित करावं का आम्ही टोरेंट पॉवरच्या फेवरमध्ये, तर आम्ही इथून टोरेंट पॉवर हटवणार नाही. आजचा हा भिवंडी तालुका नाही, शहर तिन्ही विधानसभेचा ज्वलंत प्रश्न आहे आणि या ज्वलंत प्रश्नाला हे लोक बायपास करतात सरळ सरळ. मागची 10 वर्ष या प्रश्नावर बीजेपीने कुठलीही भूमिका घेतलेली नाही आणि कुठल्याही राजकीय पक्षाने म्हणजे जे सत्ताधारी पक्ष यांनी भूमिका घेतली नाही. आमची पूर्ण मागणी, सामान्य नागरिक म्हणून आमची मागणी की टोरेंट पॉवर इथून हद्दपार झाली पाहिजे. यासाठी खासदार साहेब त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये हा विषय घेणार का?
ठीक आहे, आपण उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ, उत्तर घेऊ.
साहेब, फक्त एकच मिनिटं द्या कि यहाँ मशरूफ है सारे दूसरी की कमियां ढूंढने में, अगर खुद को बड़ी शिद्दत से पढ़ लेते तो आज भगवान हो जाते. अरे हे 2009 पासनं सरकारमध्ये आल्यानंतर यांना कोणाला भिवंडी मतदारसंघाचे 2 वेळा खासदार या ठिकाणी झाले आणि यांनी काही विकासाचं काम केलं नाही, म्हणून तर कपिल पाटील साहेबांना निवडून दिलं. टोरेंटवर येतोय मी, म्हणून तर कपिल पाटील साहेबांना निवडून दिलं. अहो, पहिल्या 5 वर्षामध्ये कपिल पाटील साहेबांना निवडून दिल्यानंतर जनतेची सेवा केली, विकासाची कामं केली, प्रत्येक क्षेत्रामध्ये कामं केलं, मग ते रेल्वे असेल, क्रीडांगण असेल, सगळ्यात असेल. आणि म्हणून दुसऱ्या वेळेला कपिल पाटील साहेबांना केंद्रीय मंत्री केलं. टोरंटो जर आणला यांनी आणलं, माझं असं म्हणणं की हे टोरंटोबद्दल आता बोलतात, अहो 2.5 वर्ष यांचं सरकार होतं ना, तेव्हा का नाही रद्द केलं?
ठीक आहे.
आज यंत्रमागाची कंडिशन अशी आहे, या केंद्र सरकारने GST नोटाबंदी लागू केली आहे. या GST नोटाबंदीमध्ये यंत्रमागाचा संपूर्ण कंबरडं मोडलेलं आहे आणि टोरंट आणल्यामुळे टोरंटचं बिल कुठल्याही यंत्रमाग कामगारांना परवडत नाही, कुठल्याही यंत्रमाग मालकांना परवडत नाही. 22 संस्थांची 16 लाख कोटी या नरेंद्र मोदी साहेबांनी कर्जमाफ केले. शेतकऱ्यांचं यंत्रमाग झाल्याचं कुठल्याही प्रकारचं कर्जमाफ नाही. आणि गेली 10 वर्ष भिवंडीमध्ये ही भाजपाची सत्ता आहे, आमदार भाजपचा आहे, खासदार भाजपचा आहे. तुम्ही प्रत्येक महिलांना विचारा, जी महिला गरोदर असते तिला या खड्ड्यातनं हॉस्पिटलमध्ये जायला लागतं. आणि जशी सर्दी खोकला हा कॉमन आजार आहे ना, तसे स्पॉन्डिलोसिस आणि मणक्याचे आजार आज भिवंडीमध्ये झाले आहेत. याने भिवंडी ही धारावी झोपडपट्टीपेक्षा उवाच झाली आहे.
का आली ही परिस्थिती? ही परिस्थिती का आली?
विचारायचं आहे.
आजपर्यंत स्थानिक मुद्दा यांनी सांगितलं ना का मणक्याचे ना कमरेचे रोग वाढलेत, तर मी त्यांना सांगतो आतापर्यंत सत्ता कोणाची होती?
मी शिवसेनेला प्रश्न विचारतो.
25 वर्ष काँग्रेसची सत्ता आहे, विलास पाटील आणि जावेद यांची सत्ता आहे, आमची सत्ता थोडी आहे.
एक मिनिट,
थोडक्यात थोडक्यात मुद्दा.
होते. 25 वर्ष यांची सत्ता होती, जशी जशी सत्ता बदलली, उद्धव ठाकरेजी CM बनले, या लोकांनी 51 रस्ते स्थगितीकरण केलं आणि रस्त्याचं काम बंद झाले. आता जशी आमची सत्ता आली परत आम्ही रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे, हे यांनी मान्य करावं.
ठीक आहे.
माझा विषय वेगळा आहे, एक माझा विषय वेगळा आहे, नाही माझा विषय वेगळा आहे.
आता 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 या स्थगिती दिली आहे
ऐका, नाही नाही, काहीच नाही. आता ऐका, तर ज्या वेळेला
टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हे योजना करतात, एक मुलीमागे 50,000 मिळणार, दोन मुलीमागे 25-25 हजार मिळणार, ती योजना भकास आहे. इकडे भिवंडी शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये महिला बालकल्याण विभागामध्ये ती योजना आलीच नाही. सगळ्या योजना तुच्छ थुकतात, असे फू फू फूक मारतात, पण एकही योजना इथे नाही.
शहरामध्ये
सर, मेरा एक कांग्रेस पार्टी से मेरा एक ये सवाल है, अपने आप को सेकुलर बोलती है, हाल ही के अंदर शिवसेना का शिंदे गुट का एमएलए कल्याण का विश्वनाथ भोईर ने कहा कि कल्याण और भिवंडी के दंगे के अंदर मुसलमानों को खत्म कर दिया जाए, तो उस वक्त कांग्रेस पार्टी क्या कर रही थी? मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, मैंने डीसीपी से बात किया और कहा कि उसके ऊपर एफआईआर दर्ज होना चाहिए. सुप्रीम कोर्ट ने कहा कि हेट स्पीच करता हुआ अगर कोई नजर आए तो पुलिस किसी का भी एफआईआर किए बगैर किसी का इंतजार ना करे, खुद सो मोटे नोटिस ले और खुद एफआईआर के. उस वक्त कांग्रेस कहाँ थी? सुप्रीम कोर्ट ने आईपीसी 153A, 153B, 295, 505 को लेकर सुप्रीम कोर्ट ने कहा एफआईआर करे. कांग्रेस क्या कर रही थी? मुसलमानों का वोट चाहिए तुम्हारे को और हमारी सपोर्ट की आप बात नहीं करोगे. पूछो कांग्रेस के प्रवक्ता से.
जैसे एमआईएम ने अभी सवाल किया, एमआईएम ने जैसे सवाल किया नितेश राणे पे कांग्रेस कहाँ थी, तो मैं पूछना चाहता हूँ हैदराबाद में टी राजा पूरे मुसलमानों को काटने की बात,
देखिए, ये बात हो रही है भिवंडी लोकसभा मतदारसंघ की. चर्चा करूयात भिवंडी लोकसभा मतदारसंघातल्या मुद्द्यांवरती आणि त्याच मुद्द्याला धरून ज्या लोकांच्या समस्या आहेत त्यावरती बोलूयात. मुळात यंत्रमागाचा विषय आला. भिवंडीमधली यंत्रमाग व्यवसाय आता अक्षरशः देशोधडीला लागलेला पाहायला मिळतो. तिथला कामगार, त्याच्याकडे रोजगार नाहीये. ही परिस्थिती काय येण्यामागचं कारण काय?
आज जेही याचं कारण आहे, मागच्या वेळी माननीय विलासराव देशमुख साहेबांनी 400 करोड रुपये या यंत्रमागाला सबसिडी दिली होती आणि आताच्या तर या सर्व यंत्रमागाच्या याच्यामधून ज्या बिलामध्ये सबसिडी होती त्याच्यात यंत्रमागावर प्रेशर पडले, यांचे रेट कंट्रोल केले जात नाही. यांचे रेट आज ज्या गोष्टी कमिटी जी असते यंत्रमागाच्या सेंट्रल गव्हर्नमेंट आणि याच्यामध्ये जर तुम्हाला जर खादी उद्योग जर तुम्हाला डेव्हलप करायचा आहे खादी उद्योग, तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज आहेत. आणि मागच्या वेळी सन्माननीय मंत्री स्मृती इराणी जे या भिवंडी शहराला आश्वासन देऊन गेल्या होत्या का आम्ही या भिवंडी शहराला यंत्रमाग असं करू तसं करू, पण त्या स्मृती इराणी साहेबांनी यंत्रमागसाठी काही योजना राबवल्या गेल्या नाहीत. या त्या सर्व भिवंडीच्या शहराकरा सर्वांना माहिती आहे. आश्वासन माननीय मंत्री स्मृती इराणीशी घेऊन गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर
रेल्वे, मुरबाड रेल्वे, मुरबाडची रेल्वे आहे. गेल्या 10 वर्षात मुरबाडमध्ये रेल्वे आलेली नाही. त्यांना फक्त आश्वासनाचं गाजर दाखवण्यात आलं.
ज्या शहापूर तालुक्यामधनं संपूर्ण मुंबई शहराला पाणी पुरवठा केला जातो त्यांची अवस्था काय आहे? त्यांनी टँकरनी पाणी पुरवठा शहापूर तालुक्यात केला जातो. कल्याणमध्ये कचऱ्याचे ढिगारे आहेत. मेट्रो आज भिवंडीसाठी आणलेले हे बोलतात, परंतु मेट्रो धामणकर नाक्यापर्यंत आलेली आणि धामणकर नाक्यामधनं अंडरग्राऊंड होऊन साईबाबा परत गेलेली आहे. म्हणजे ती मेट्रो आमंत्रणासाठी, टाटासाठी आणि महिंद्रासाठी आलेली आहे, भिवंडीकरांसाठी आलेली नाही. मग या ठिकाणी खासदार का आवाज उठवत नाही? जर एक मिनिट, टोरेंटचा मुद्दा आहे तर यांनी लोक जेव्हा रस्त्यावर उतरली तर त्यांनी सेंट्रलमध्ये सेंट्रल मिनिस्टर आहेत, त्यांनी वीज मंत्र्याला भेटून 2 रुपये जरी कमी केले असते तर भिवंडीकरांनी त्यांचे आभार मानले असते.
उत्तर घेऊया. ठीक आहे, ठीक आहे, उत्तर घेऊयात, उत्तर घेऊयात.
विषय असा आहे, एक मिनिट बाबा,
एक मिनिट, एक मिनिट, एक
सर्वात मोठा
यंत्रमागाचा विषय सुरू आहे. यंत्रमाग कामगार देशोधडीला लागायची वेळ आली आहे. भिवंडीमध्ये ही परिस्थिती का उद्भवली? पाण्याचा प्रश्न आहे. शहापूरमध्ये धरण असून सुद्धा पाणी का मिळत नाही? लोकसभा मतदारसंघात पाण्याची समस्या काय?
मी काय बोलतो, आजच्या कंडिशनला भिवंडी शहरात चांगली परिस्थिती आहे. काँग्रेसचे 43-45 नगरसेवक निवडून आले, 48 का 47, हा त्यांनी ही नासाडी केलेली आहे सगळी, आलं का लक्षात? टोरेंट आणा किंवा काय आणा, आणि हे आज पोटातनं गोळा बाहेर काढतात. आणि दुसरी गोष्ट मला उद्धव ठाकरे गटाला एक विचारतो मी की तुमचा शहर अध्यक्ष भाजपच्या बरोबर आहे, बॅनरवरती आहे, पूर्ण शहरात आहे, तर तुम्ही कशाला विरोधात बोलतात? याचं उत्तर विचारा त्यांना. तुमचा शहर अध्यक्ष कुठे आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
मैं इनसे कहना चाहूंगा, इन्होंने अभी कहा कि महाविकास अघाड़ी, मैं बोलना चाहूंगा 2.5 साल इनकी सरकार थी महाविकास अघाड़ी की, इन्होंने वादा किया था कि हम 20,000 घर देंगे, 20,000 घर इनका है कहाँ? उसके बाद ये लोग बोलते हैं विकास नहीं हुआ। भिवंडी शहर के अंदर जब से कपिल मोरेश्वर पाटिल जीत कर आए हैं, 35,000 करोड़ रुपए का उन्होंने लोकार्पण किया है। अभी हाल ही में एक हफ्ता पहले उन्होंने 212 करोड़ रुपए का और 45 करोड़ रुपया उन्होंने आईजीएम देने का काम किया, आईजीएम हॉस्पिटल में बांधने का काम किया है। और मैं एक ही बात कहूंगा कि पेट के लिए रोटी और देश के लिए मोदी और गुंडों के लिए 100% योगी जरूरी है।
ठीक आहे, ठीक आहे,
पाण्याचा जो विरोधकांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला त्यांना मी उत्तर देऊ इच्छितो की स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये ठाणे जिल्ह्याला 1600 कोटी रुपये जलजीवन मिशनच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री आणि कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. आज तुम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनचं काम सुरू झालेलं आहे आणि अनेक कामं
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठाणे जिल्ह्याला, या ठाणे जिल्ह्याला
वंचितची भूमिका घेऊ.
माझा मुद्दा असा आहे, 10 वर्ष कपिल पाटील खासदार राहून गेले, 10 वर्ष त्यांची सत्ता असताना कपिल पाटील साहेबांनी किती आरोग्याच्या बाबतीत काळजी घेतली, किती हॉस्पिटल बांधली त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यानंतर किती किती त्यांनी कॉलेजेस बांधले त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि ते म्हणतात विकास केलाय, काय विकास केला त्यांनी? पाणी वगैरे त्यांनी रोड सगळे
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पहिल्यांदा जो आहे या ठाणा जिल्ह्यामध्ये
बीजेपीच्या.
याचा उत्तर पाहिलं का त्यांच्याकडून?
खासदार कपिल पाटील झाले, त्या कपिल पाटलांनी कुठल्याही प्रकारे विकासाचे कामं केले नाही, इव्हन ते भिवंडी शहरामध्ये आले नाही.
मी सामान्य नागरिक म्हणून इथे भिवंडीतली नागरिकांची मी समस्या मांडत आहे. इथे सगळे पदाधिकारी, मोठे मोठे नेते आहेत, पण त्यांना सामान्य नागरिकांची काय म्हणजे परिस्थिती आहे, त्यांची काय दुर्दशा आहे, त्यांना काही माहिती नाही. विकास झालाय, मी 100% सांगते विकास झालाय, पण तो तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचला नाही. विकास झालाय, पण विकास अशा पद्धतीने झालाय की फाटलेल्या गोधडीला नवीन साडी लावली, पण ती गोधडी नवीन होत नाही. तुमचा विकास तळागाळातला माणसापर्यंत पोहोचला.
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला.
एक मिनिट, एक मिनिट.
25 वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, काँग्रेसने काय केला नाही म्हणून भाजपकडे 10 वर्ष सत्ता आली. युवाच्या हिशोबाने मी सांगतो, आज ग्रॅज्युएशन केलेली पोरं वडापाव विकतात, ग्रॅज्युएशन केलेली पोरं वडापाव विकतात, तर 10 वर्षात कोणती चांगली प्रकल्प आणली नाही आणि शिक्षण घेतलेला मुलाला कोणता चांगला त्याच्या शिक्षणाचा फायदा घेता आला नाही. आणि एखादा मुलगा एखादी डिग्री घेण्यासाठी मुंबईला जातो आणि मुंबईला जात असताना त्याला पहिले कल्याणवरून प्रवास करायला लागतो. भिवंडीला स्टेशन असताना एक भिवंडीत 10 वर्षातून एक लोकल चालू करू शकले नाही. एक लोकल चालू करायला पाहिजे होती ना त्यांनी, मग युवासाठी त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. मग 10 वर्ष भाजपची सत्ता असताना पण काय केलं?
लोकसभा निवडणुकीचंही पडघम आता वाजू लागलेले आहेत आणि लोकसभा निवडणूक अगदी बोटावरती मोजण्या इतकी दिवसांवरती आलेली आहे आणि अशामध्येच अर्थातच आरोप प्रत्यारोप होत राहणार, हे प्रश्न सुटतात का, ते प्रश्न कायम राहतात, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भिवंडीतून कौल 24 चा आज इथेच थांबतोय.